नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण नॉन क्रीमीलेयर सर्टिफिकेट अर्थात उन्नत प्रगत गटात येत नसलेबाबतचे प्रमाणपत्र ऑनलाईन कसे काढायचे हे लाईव्ह बघणार आहोत. यामध्ये ऑनलाईन अर्ज कसा करायचा, कोणकोणती कागदपत्रे अपलोड करायची आणि फायनली प्रमाणपत्र डाउनलोड करून त्याची प्रिंट करेपर्यंतच्या सर्व बाबींचा तपशीलवार समावेश आपण या एका व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी अजूनही आमचे Mahiti Marathi हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन यावरती प्रेस करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया, पण तत्पूर्वी नॉन क्रीमीलेयर या शब्दाचा अर्थ समजून घेऊ. मित्रांनो, क्रीमी लेअर म्हणजे मराठीमध्ये मलाईदार स्तर किंवा थर होय. यामध्ये O B C, N T, S B C म्हणजे स्पेशल बॅकवर्ड क्लास या आरक्षित संवर्गातील असे कुटुंब ज्यांचे वार्षिक उत्पन्न हे आठ लाखापेक्षा जास्त आहे, अशांना कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी किंवा शालेय शिष्यवृत्तीसाठी जो आरक्षण मिळतो किंवा इतर कोणत्याही शासकीय निमशासकीय संस्थेमध्ये जो आरक्षणाचा लाभ आहे तो या ठिकाणी यांना घेता येणार नाही. जरी यांच्याकडे जात प्रमाणपत्र असले तरी या उलट O B C, N T, S B C संवर्गातील विद्यार्थ्यांना ज्यांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी आहे या सर्व विद्यार्थ्यांना या आरक्षणाचा लाभ घेता येईल, परंतु त्यासाठी त्यांच्याकडे नॉन क्रीमीलेयर सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे. तर ते कसे काढायचे चला बघू. नॉन क्रिमिनल काढण्यासाठी प्रथम आपल्याला Maharashtra राज्य सेवा हक्क आयोगाच्या आपले सरकार महा online dot G O V dot in या वेब पोर्टलवर यायचे आहे. यावरती लॉग इन I D असेल तर तुम्हाला सरळ लॉग इन व्हायचे आहे, जर नसेल तर तुम्हाला या ठिकाणी नवीन युजर येथे नोंदणी करा या नावावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर दोन पर्याय दिसतील, त्यापैकी पर्याय क्रमांक एक निवडून तुम्हाला तुमचा जो जिल्हा आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर बाजूला तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करून तुमच्या मोबाईलवर जो ओ टी पी आलेला आहे सहा अंकी, तो सहा अंकी ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. बाजूला तुमचा जो युजर नेम आहे तो तुम्हाला या ठिकाणी या रकान्यामध्ये सेट करायचा आहे. युजर नेम तुम्हाला असा सेट करायचा आहे जो की याआधी या पोर्टलवर नोंद नसावा. त्यानंतर तुम्हाला खाली तुमचा जो पासवर्ड आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे, तो अशा प्रकारे ज्यामध्ये दोन तीन इंग्रजी अक्षरे, त्यामधील एक कॅपिटल, दोन तीन अंक आणि एखादा स्पेशल कॅरेक्टर इत्यादींचा यामध्ये समावेश असावा. पासवर्ड सेट करून तुम्हाला खाली अर्जदाराचे संपूर्ण नाव टाकायचे आहे. जर लाभार्थी म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना ते प्रमाणपत्र हवं आहे तो जर अठरा वयापेक्षा लहान असेल तर या ठिकाणी त्याच्या वडिलाच्या नावाने तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचे आहे.
यामध्ये इंग्रजी नाव तुम्हाला व्यवस्थित टाकायचं आहे, ते मराठीमध्ये आपोआप ट्रान्सलेट होईल. त्यानंतर तुम्हाला जन्मतारीख मेन्शन करून खाली जो दिलेला करार आहे तो वाचून मला मान्य यावरती क्लिक करायचा आहे आणि नोंदणी करा यावरती प्रेस करायचे आहे. त्यानंतर तुमचा जो नोंदणी आहे या ठिकाणी होऊन जाईल, तुमचा I D password set create होऊन जाईल. तसा एस एम एस तुम्हाला प्राप्त होईल. तुम्हाला या ठिकाणी या पोर्टलच्या होमपेजवर यायचे आहे. तुमचा जो I D आहे तो टाकून तुम्हाला खाली तुमचा जो पासवर्ड आहे तो मेन्शन करून तुम्हाला जो कॅप्चा दिला आहे तो टाकून तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे आणि खाली लॉग इन या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपले सरकारचा लॉग इन डॅशबोर्ड तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारे ओपन झालेला दिसेल. यामध्ये डाव्या बाजूला तुम्हाला शासनाचे विविध विभाग दिसतील, त्यापैकी तुम्हाला महसूल विभाग हा निवडायचा आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला तीन सेवा दिसतील, त्यापैकी महसूल सेवा हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर बऱ्याच सेवा तुम्हाला दिसतील. या सर्व सेवा विषयावर आपण एकंदरीत व्हिडिओ सर्व बनवलेले आहेत. तर त्या सेवेचे नाव आजूबाजूला Mahiti Marathi जर असे टाईप करून जर तुम्ही यूट्यूबवर सर्च केले तर तुम्हाला संबंधित व्हिडिओ आमचा मिळेल किंवा या व्हिडिओ खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व व्हिडिओच्या लिंक्स उपलब्ध आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही जा आणि नक्की ते व्हिडिओ पहा. या ठिकाणी आपल्याला नॉन क्रीमीलेयर प्रमाणपत्र काढायचे आहे म्हणून मी या ठिकाणी नॉन क्रीमीलेयर हा पर्याय टिक करून पुढे जा यावरती क्लिक करत आहे. त्यानंतर महसूल विभागाचा एक स्वतंत्र टॅब लॉग इन ओपन होईल. यामध्ये तुमच्या नावाखाली सर्व्हिस लिस्ट या नावावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला अनेक सेवा दिसतील, त्यापैकी नॉन क्रीमीलेयर या सेवेला तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर नॉन क्रीमीलेयर प्रमाणपत्र काढण्यासाठी जे आवश्यक कागदपत्र आहे त्यांची माहिती तुम्हाला दिसेल. यामध्ये मुख्यत्वे करून तुमचे आई किंवा तुमच्या वडिलांच्या नावे असलेला तहसीलदार यांचा तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला, जर नॉन क्रीमीलेयर रिन्यू करायचा असेल तर तुम्ही एक वर्षाचा दाखला देखील या ठिकाणी उत्पन्नाचा जोडू शकता. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे जातीचा दाखला. यामध्ये तुम्हाला जातीचा दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा निर्गम उतारा किंवा बोनाफाईड तुम्ही या ठिकाणी दिला तरी चालेल. त्यानंतर आधार कार्ड, मतदान कार्ड, राशन कार्ड तुम्हाला जोडायचे आहे. जर मतदान कार्ड तुमच्या नावे नसेल तर तुम्हाला वडिलांचे जोडायचे आहे. त्यानंतर स्वयंघोषणापत्र आणि परिशिष्ट बी अर्थात लेखी मागणी अर्ज तो पेननं व्यवस्थित भरून तुम्हाला या ठिकाणी सही करून तो अपलोड करायचा आहे. कागदपत्रासंबंधीचा जो तपशील आहे तो वाचून तुम्हाला खाली पुढे जा या निळ्या टॅबवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमचा जो ऑनलाईन अर्ज भरण्याचा जो प्रोसेस आहे तो या ठिकाणी सुरू होईल. हा प्रोसेस तीन टप्प्यामध्ये आहे. यामध्ये प्रथम तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यामध्ये अर्जदाराचा तपशील खाली तुम्हाला सर्टिफिकेटचे दोन पर्याय असतील, नॉन क्रीमीलेयर रिन्युअल सर्टिफिकेट आणि नॉन क्रीमीलेयर सर्टिफिकेट. जर तुमचे जुने नॉन क्रीमीलेयर उपलब्ध असेल तर तुम्ही या ठिकाणी त्याला रिन्यू करू शकता आणि तसा तुम्ही या ठिकाणी पर्याय निवडा जो तुम्हाला लागू असेल तो. एकदा नॉन क्रिमिनल काढले असता ते पुढे तीन वर्षापर्यंत व्हॅलिड असते. प्रमाणपत्राचे शीर्षक निवडल्यानंतर तुम्हाला अर्जदाराचे संबोधन, वडिलांचे संबोधन, त्यांचे इंग्रजीमध्ये संपूर्ण नाव, लिंग तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचे आहे. त्याखाली तुम्हाला त्यांचा जो पत्ता आहे, ॲड्रेस, तो त्या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. यामध्ये घर क्रमांक ह्या ठिकाणी तुम्ही घराचे नाव किंवा गल्लीचे नाव लिहा, जिल्हा, तालुका, गाव निवडा. खाली तुमचा जो एरियाचा पिनकोड आहे तो तुम्ही मेन्शन करा.
त्यानंतर लाभार्थी अर्जदाराचे जे नाते आहे ते तुम्ही या ठिकाणी निवडा. जाती वर्ग तपशील यामध्ये जात प्रवर्ग वैधता तीन वर्ष निवडा. खाली पूर्वीच्या नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राचा तपशील यामध्ये बारकोड नंबर टाका, विभागाचे व वैधता मेन्शन करा. जो लागू नसेल तो भाग सोडून द्या. खाली लाभार्थीचा वडिलांचा तपशील, पतीचा तपशील जे लागू असेल त्याचे संबोधन, नाव, जन्मतारीख मेन्शन करा. खाली उत्पन्न तपशील यामध्ये खालील ज्या माध्यमातून तुम्हाला जितके उत्पन्न प्राप्त आहे ते या ठिकाणी मागील तीन वर्षाचे जे असेल ते मेन्शन करा. यासाठी उत्पन्नाचा दाखला समोर ठेवा आणि त्यावरील उत्पन्न या ठिकाणी मेन्शन करा. खाली अर्जदाराचा कुटुंब, उद्योग व उत्पन्न तपशील हा भाग तुम्ही संपूर्ण सोडून द्या. खाली सरळ कौटुंबिक तपशील यापर्यंत या. यामध्ये तुम्ही विवाहित स्त्री असल्यास ही संपूर्ण माहिती भरा. खाली इतर तपशील या शीर्षकाखाली प्रमाणपत्र कशासाठी हवे आहे, एज्युकेशनसाठी किंवा नोकरीसाठी आहे तसं ते या ठिकाणी मेन्शन करा. खाली तुम्हाला प्रतिज्ञापत्र हवे आहे का असा विचारेल. जर तुम्ही कोकण विभागामध्ये असाल जसे की मुंबई, ठाणे, तर तुम्ही या ठिकाणी प्रतिज्ञापत्र घ्या. आणि जर तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त इतर प्रशासकीय विभागामध्ये असाल तर तुम्ही या ठिकाणी प्रमाणपत्र घेऊ नका, सॉरी प्रतिज्ञापत्र घेऊ नका. यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा वीस तीस रुपये काहीतरी पेड करावे लागतील. खालील कराराचा तपशील आहे तो वाचा, मला मंजूर यावरती क्लिक करा आणि सेव्ह या बटनला प्रेस करा. भरलेला जो तुमचा अर्ज आहे तो तपासा अशी सूचना मिळेल. जर गरज असेल तर तपासा किंवा सरळ सेव्ह करून टाका. तुमचा जो अर्ज या ठिकाणी सेव्ह होईल आणि तुम्हाला अर्ज क्रमांक या ठिकाणी जनरेट होऊन जाईल. ओके करा. पुढे कागदपत्र अपलोड करा. प्रथम तुम्हाला अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा आहे, ज्याची रुंदी एकशे साठ आणि उंची दोनशे ते दोनशे बारा पिक्सेल दरम्यान असावी आणि फाईल आकार हा पाच के बी ते वीस के बी दरम्यान असावा, तरच या ठिकाणी तुमचा जो फोटो आहे या ठिकाणी अपलोड होईल. फोटो कसा सेट करायचा आहे याचा व्हिडिओ मी या व्हिडिओ खाली खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेला आहे. तर या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही तपासा आणि तो व्हिडिओ पहा आणि तशी कृती करा. पुढे तुम्हाला ओळखीचा पुरावा यामध्ये आधार कार्ड व मतदान कार्ड अपलोड करायचे आहे. त्यानंतर पत्त्याचा पुरावा यामध्ये तुम्हाला राशन कार्ड किंवा लाईट बिल जोडायचे आहे. जर तुमच्याकडे नगरसेवकाचं रहिवासी असेल तर ते जोडा, नगरपंचायतीचं किंवा ग्रामपंचायतीचं रहिवासी असेल तर ते तुम्ही जोडा, किंवा जर तुमच्याकडे घरपट्टी असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी सात बारा किंवा नंबर नंबर आठ हे देखील या ठिकाणी पत्त्याचा पुरावा यामध्ये जोडू शकता. त्यानंतर खाली इतर कागदपत्रामध्ये सर्व मॅन्डेटरी आहे म्हणजे अनिवार्य आहे, यामध्ये तुम्हाला सर्व कागदपत्रे जोडायची आहे. यामध्ये ऑदरमध्ये तुम्हाला परिशिष्ट बी अर्थात जो आपण पेनने भरलेला अर्ज आहे तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. परिशिष्ट बी तुम्हाला या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. सोबतच तुम्हाला प्रतिज्ञापत्र देखील मिळते, तर ते अर्ज तुम्हाला ह्या व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन बघा आणि तिथून ते घ्या. त्यानंतर तुम्हाला उत्पन्नाचा पुरावा, इन्कम प्रूफ या ठिकाणी तुम्हाला तीन वर्षाचे मागील उत्पन्नाचे प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर बाजूला सेल्फ डिक्लरेशन आहे, ते प्रतिज्ञापत्र तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित भरून त्यावरती सिग्नेचर करून नोटरी करून तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कास्ट प्रूफ यामध्ये तुमचा टी सी आणि तुमचा जो कास्ट आहे या ठिकाणी तुम्हाला ते अपलोड करायचं आहे.
तर अशा प्रकारे तुम्हाला सर्व कागदपत्र अपलोड झाल्यानंतर तुम्हाला खाली अपलोड या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं काही क्षणामध्ये तुमचे सर्व कागदपत्रे या ठिकाणी अपलोड होतील. कागदपत्रे अपलोड झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट करण्याचा पर्याय येईल. यासाठी तुमच्याकडे डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा यू पी I app असणे महत्त्वाचे आहे. मी जशा प्रकारे स्टेप फॉलो करत आहे तशा स्टेप फॉलो करून तुम्हाला ह्या ठिकाणी क्यू आर कोड स्कॅन करून तुम्हाला पेमेंट करायचे आहे. आफ्टर पेमेंट तुम्हाला या ठिकाणी पावती जनरेट होईल. ती पावती घेऊन तुम्हाला तुमचे उपविभागीय अधिकारी यांचे कार्यालय अर्थात एस डी ऑफिसला भेट द्यायची आहे आणि तेथील जे अर्ज तपासणी कर्मचारी अधिकारी आहे त्यांना ती पावती दाखवून तुम्हाला तुमचे जे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र आहे ते तात्काळ निर्गमित करून घ्यायचे आहे. जर तुम्ही ऑफिसला जरी नाही गेलात तरी तुमचे सामान्यतः तीन ते पाच दिवसामध्ये तुमचे जे प्रमाणपत्र आहे या ठिकाणी निर्गमित होते. मी ज्या कस्टमरचे नॉन क्रिमिनल अप्लाय केले होते त्यांचे प्रमाणपत्र तीन दिवसामध्ये आपोआप मला मिळालेले आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तीन दिवसामध्ये मला हे प्रमाणपत्र मिळाले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही देखील तुमचे किंवा तुमच्या आप्तेष्टांचे, मित्रमंडळीचे नॉन क्रिमिनल किंवा इतर कोणतेही सरकारी दाखले तुम्ही आमच्या सेवा केंद्रामार्फत काढू शकता. त्यासाठी या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या केंद्राचा नंबर दिला आहे, त्यावर जसा व्हॉट्सअप एस एम एस करा, आम्ही तुमचे काम करून देऊ. तसेच मित्रांनो, सर्व दाखले काढण्याकरिता जे लागणारे विहित नमुन्यातील अर्ज, प्रतिज्ञापत्र किंवा शपथपत्र आहे ते जर तुम्हाला हवे असेल तर ते सर्व दाखल्याचे अर्ज नमुने तुम्हाला या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिले आहेत. त्या ठिकाणून तो घ्या, अशा प्रकारे ते अर्ज करा आणि तुमचे प्रमाणपत्र काढा आणि तुमचा जो अनुभव आहे तो अनुभव या व्हिडिओखालील कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अशीच माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.